सर्वांना आज बनवते मी राजस्थानी गट्ट्याची भाजी. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला बेसन. बेसनाला हाताने थोडंसं चोळून घ्यायचं जेणेकरून त्यात गुठळ्या राहणार नाहीत. तर त्यामध्येच हाताने ओवा क्रश करून टाकायचा आहे. त्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट, त्यामध्येच टाकायचे चिमूटभर बेकिंग सोडा, हळद, धना पावडर आणि चवीनुसार मीठ. आता टाकायची बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दोन चमचे दही. त्यामध्ये टाकायचे तेल आणि याला मळून घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, थोडंसं पाणी टाकून एक घट्टसर असा गोळा मळून घेतला आहे अशा पद्धतीने. आता याला दहा मिनिटे रेस्टसाठी ठेवून देऊ. दहा मिनिटे झाल्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करून लांब अशा स्टिक बनवून घेऊ. हे अशा पद्धतीने सगळ्या स्टिक बनवून झाल्यात. स्टिकला असं वर उचलून धरल्यानंतर ती जर खाली पडली नाही तर आपले गट्टे परफेक्ट झालेत. आता मी पाणी गरम केले, त्यामध्ये थोडंसं तेल टाकले. पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही. त्यामध्ये सोडते गट्टे. ह्या ह्या स्टिक त्यामध्ये सोडून घ्यायच्यात आणि त्याला मंद आचेवरच शिजवून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या स्टिक शिजल्यानंतर आपोआप वर यायला लागतात. यावेळेस समजायचं की आपल्या स्टिक परफेक्ट अशा तयार झाल्यात. नंतर याला काढून घेते. थोडंसं थंड झाल्यावर या पद्धतीने याचे कट करून घ्यायचे. तेल तापत ठेवलं होतं, तेल छान गरम झालं की यामध्ये आपले तयार गट्टे टाकून घ्यायचे आणि छान असायला तेलामध्ये तळून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने तयार आहेत आपली गट्टे. मध्ये पण आतपर्यंत छान शिजली. तर मी घेतले दही, त्यामध्ये लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून याला फेटून घेतले. तर तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये टाकायचे जिरं. जिरं छान तडतडलं की लगेच त्यामध्ये टाकायचं आहे अद्रक लसणाची पेस्ट आणि त्याला छान घ्यायचे जेणेकरून त्यामधला कच्चेपणा निघून जाईल. मग त्यामध्येच टाकायचं हिंग, परत एकदा परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे तयार केलेलं दह्याचं मिश्रण. त्याला एकदा छान असं मिक्स करून घ्यायचे, सतत फिरवत राहायचे जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. त्याला एक उकळी आली की जे आपण गट्टेसाठी वापरलेलं पाणी आहे तेच यामध्ये टाकायचे. छान असं याला एकदम मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये वरून कस्तुरी मेथी क्रश करून टाकायची. किती छान तर्री आली बघा. त्यामध्ये टाकायचे ते आपले तयार गट्टे. कोणतेही जास्त मसाले न वापरता चवीला एकदम अप्रतिम अशी होते, नॉनव्हेजसारखी चव देते. वरून कोथिंबीरीने गार्निश करून घ्यायचे. तर तयार आहे आपली राजस्थानी गट्ट्याची भाजी किंवा गट्टीची सब्जी पण म्हणतो आपण. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.